कवी कवी तुला मला आवडतीस कवी. काय लागा लक्ष्या,
आता जागा झालास होय. लगा उठावला नसतं तर काय काय केलं असतंस?
काय झालं?
काय झालं म्हणजे डोक्यावरून हात काय फिरवतोय, पोटावरून काय हात फिरवतोय. मी म्हणलं आता हे मुकाच घेतोय.
काय लागा लक्ष्या, मी असं काहीच केलं नाही, तू काहीतरी बोल नको मनाचं.
तू तर फार कामातनं गेलायस.
काय झालं?
आता मलाच काहीतरी केलं पाहिजे. आता असं कर, आंघोळ तर झाली, आता चल कपडे घालून घरी.
कशाचे पारस नेतो मला गावात लागा, काय म्हणते लोक, मला आंघोळ करून द्या आधी.
चल लवकर वाकडा काढून ये लवकर खाली.
काय लागा सगळे लागा मला भिजवून टाकले. आज दिवसच लय भारी जाणार आहे. आज कवी आपल्या स्वप्नात आलती.
अ पिन्या,
काय रे?
अरे तू का डोक्यावर पडलायस रे?
अरे नाही, पाण्यात पडली.
अरे कपड्यासहित आंघोळ करतोयस.
मग
बाहेर निघ, बाहेर निघ.
अरे आज आपण लय खुश आहे, आपल्या स्वप्नात कवी आलती.
अरे तू कधीच सुधारणार नाही.
काय वाढलं का नाही? ऊन चांगलं पडलं आता, आहे का नाही?
लगा दिप्या इथं बसलेस वे.
आणि नंतर करतो फोन तुला, ठेवतो.
का रे?
काय लागा दिप्या, काल काय झालं सांगितलं नाहीस? लका काय मॅटर झाला असता तर मला पण निस्तरायला आला असता का नाही?
अरे कसं आहे, जिथं आपण दोघं इथं मॅटर काय होतच नाही, मग नाही होत.
असं थोडे जाई. काय झालं सांग की.
अरे काय होणार, जे व्हायचं ते झालं.
मजी लका कवी हो म्हणली काय?
अरे कवी मला हो म्हणाले नाही, मीच कवीला हो म्हणालो.
मजी लका पाटाचं पाणी उलट वाहतंय. वाटलं नव्हतं लका कवी अशी करून. नशीब जोरावाय गाड्या, नाहीतर आम्ही
अरे होईल रे पक्या तुझं पण, आता का तुका म्हातारा झाला सोय?
काय राहिलंय आता त्यात? त्या हालायला लागलं, दात पांढरे झाले.
काय लागा पक्या, तुला गावात तर बोलायला जोड नाही, आणि ह्याच गोष्टीवर तुझ्या एकांतरी फिदा होते का नाही हा दिप्या शब्द आहे.
दिप्या लका तुझ्या तोंडात साखरेचं अख्ख पोत.
अरे लका पोत्याचं तोंड तरी उसव की.
अरे उसवीन बोलल्याला खरं तर होती की. मग ते जाऊ दे, पार्टी कधी देणार सांग? पार्टी तो होना मागताय,
अरे देऊ की, गणपती तर उठू दे.
नक्की देशील का?
अरे पक्या, आजपर्यंत कुणाला दिली ती तुला ठेवणार आहे.
तर चल परड्यात सोड, आबा वाट बघत असतील.
चल बर चल सोडतो चल.
परत्या लगा सायकल नवीन घेतली होय बापाने,
ए पक्या, माझ्या बाप्पाने घेतली, तुझ्या बाप्पाने घेतली नाही.
घातलाच बापाला पाच सहा हजाराला खड्ड्यातल्या का.
ए पक्या गप, बारके पोरं पण तुझी काढायला लागली, चल आपला जाऊ आपलं काम धंदा करायला.
अरे परत्या, चल का फुलं तोडाय, उशीर होतोय, चल चल.
चल चल. काय लागा पक्या, पोरांनी पाक काढली तुझी. चल चल. काय
या आला का गावभर फिरून? कोण दीपकराव तुम्ही होय? बर पक्या, जायचं वैरण काढायची आणि जनावरांनी घालायचं. दीपकराव काय म्हणतंय दुकान तुमचं?
काय नाही बा, बरं चाललंय की. भात एक नंबर आणले यंदा जोरातच.
भात चांगलं चालेल बरं का.
बर मी येतो वैरण घेऊन.
बर दीपक ये बसूया जरा, सकाळपासून जरा राहणार आहे, जरा इसावा घेऊ. बरं काय म्हणताय आणखी, काय चाललंय तुमचं? बसा की.
बरं काय दीपकराव, काय चाललंय मग? दुकान पाणी कसं?
आबा तुमच्या आशीर्वादानं चांगलंच चाललंय.
तुम्ही चार बुकं शिकलाय हो, पण आमच्या पक्याला जरा सांगा की. अहो त्याची ती दोस्त एक हिप्पी वाढून फिरतंय आणि दुसरं मसर राखत फिरतंय, त्यांच्या नादाने येडं झालंय पाक ती. त्याला जरा सांगा समजून.
आबा हाय लक्ष माझं. आता मी एक काम करतो, त्याला रोज माझ्याबरोबर दुकानात घेऊन बसावतो.
हम्म हम्म ही बरोबर आहे बघा. तुमच्या नादानं जर पोरगं राहिलं तर बरोबर वटणीवर येते. तुमच्या बरोबर न्या त्याला.
आबा पक्के पण आलाय वरण घेऊन.
हा
असं करतो, आम्ही दोघं जातो आणि गणपतीला हराळीने फुलं घेऊन येतो.
आला होय.
जाऊ का मग?
बर बर बर, चालतंय चालतंय. चांगली फुलांना जरा.
हो हो.
का दिप्या, तू सासरा आपल्या अगोदर आले
बाबा हळू बोल, काय व्हायच्या अगोदर माझा बाजार उठवतोस का तू?
का? अरे झाल्या तर जमा. अरे मी तर लगा तुझ्या वरातीची गाणी पण निवडून ठेवले ती.
पक्याला का लय पुढे गेला, जरा माग ये माग.
या साहेब बघल्या का, जे जे करावं भलं ती म्हणते माझंच खरं.
बरं ठीक आहे, चल जाऊया आता तात्यांच्या होते प्रश्न पाडूया. चल
चल चल. तात्या लवकर आलाय फुलं तोडायला.
अरे बाबा परत फुलं मिळत नाही ती, म्हणून लवकर आलोय.
ही पण बरोबर आहे.
बर तुझं काय चाललंय?
काय ना आता हराळी काढायला जायचंय म्हणलं अगोदर फुलं काढावी.
बर बर बर. अरे पक्या, अरे तुम्ही दोघंच दिसताय, ती पिण्या कुठं आहे?
हा
बऱ्याच दिवसापासून बघतोय, घरापुढनं जातंय, दरवाजाकडे बघतंय, पण चौकटीतनं आत यायची का त्याची हिंमत होईना. अरे मी काय खातोय का त्याला? हा
आता त्या त्या दोघांचं काय घेऊन बसलाय? एक गेला सर गुराकडे, दुसरा आता गणपती सीझन चालू झालाय, गेला सर बँडमध्ये गाणे म्हणायला.
हा बरोबर आहे, बरोबर आहे तुझं.
आम्ही दोघं बाबा काय नसतो कुठं, आम्ही आपल्या इथंच असतो, काय कामं करत घरची.
हो
बर बर ठीक आहे. बर पोरानू जाऊ का रे?
हो ठीक आहे तात्या.
बर चालतंय, या माग ना.
हो हो
झाले होय फुलं.
बर दीपे पक्या, संध्याकाळी आरतीला यायचं सगळ्यांनी,
हा
हो हम्म, हम्म.
आणि ते लक्ष्मीकांत लक्षा आणि पिण्या त्या दोघांना पण हुडकून आणायचं.
हो ठीक आहे.
आणि सात वाजता सात साडेसात दरम्यान यायचं घरी आरतीला.
हो चालेल.
जाऊ का?
हो हो हो.
बर बर.
चालेल. क्या
हा बोल की.
लगा हे प्लॅनिंग कवीचं तुझं तर नाही ना?
ए नाही लागत तसं काय पण लागा बोलत जाऊ नको.
नाही मला आपलं वाटलं म्हणून बोलतो.
नाही काय वाटलं लागा. काय मग काय चाललंय आणखी?
तिकडची घे पुढची.
ए दिप्या पक्या मारा थोडी पुढं. ए बाद झाली की फुलं, आम्हाला वास ठेवा की.
अरे जाता का घरी का घालू दगड?
ए अरे तोंड केवढी बोलताय केवढा. ये दिप्या इधर ही घ्या राहिलेली तोडा.
चल जाऊया, जावा तुम्ही थोडा. चला.
चला रे.
अंड्यातनं पडली नाहीत काय?
कविता, प्रमिला, मयुरी, जान्हवी, या चला लवकर बाहेर आरतीला चला या. ए पिन्या, ए
त्याला कन्नडात सांगा.
अरे वा, ही मंडळ सुद्धा आली. पक्या, दिप्या, लक्ष्या, चला या या या, बरं झालं आला या.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर होते शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड डोळ्यान पाहिन तुझे,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए प्रसाद घेऊन का बसा की खाली, बसा बसा बसा. बरं बोल पक्या, कसं काय चाललंय घरगुती गणपती विसर्जनाचं काय नियोजन तुम्ही केलंय?
तात्या मला असं वाटतंय ह्या वर्षाचं बरं का दीपक, की ह्या वर्षी काहीतरी वेगळं करूया, की आपल्या सगळ्यांचं गणपती जर एकत्र जमवून एक चांगला बाहेरला डीजे आणून जर लावला तर कसं वाटतंय तुम्हाला?
बर बर, काय पक्या, कुठल्या काळात वावरतोय?
नाही, आजच्या पिढीच्या नुसार बोललो मी.
अरे त्या डॉल्बीमुळे माणसाचे हृदय बंद पडायला लागले.
बरोबर आहे.
माणसाचा कसा आहे, कधी घात होईल सांगता येत नाही डॉल्बीमुळे. माझं काय म्हणणं ऐकून घ्या. मी एक वडीलधारा म्हणून तुम्हाला सांगतो, आपल्या बायका पोरांच्या समवेत पारंपरिक पद्धतीने कशी मिरवणूक काढता येईल याचा आपण विचार केला तर
बरोबर आहे.
बरोबर
कसं वाटतंय तुम्हाला?
बरोबर आहे तुमचं तात्या.
बघा मग ठरलं,
हो चालेल चालेल.
चालते.
करायचं का?
ठरलं.
पारंपरिक पद्धतीने मिरवणूक आपल्या घरगुती सगळ्या फॅमिली सहित धूमधडाक्यात
पण मी काय म्हणतोय, आपला खोजेवाडीतला बेंच आहे तो पण आणूया की.
चालतंय ना? परत डॉल्बी नाही ना?
डॉल्बी नाही, बेंच आहे.
डॉल्बी नाही, सूर सरगम डिस्को बँड खोजेवाडी.
ठीक आहे, चालतंय. ओके, बाकी कसं वाटतंय? चालतंय.
ये उडवून बार मग.
बरं, सगळ्यांनी म्हणा माझ्यासोबत, गणपती बाप्पा.